देवा, तुझी एवढी भक्ती केली, सेवा केली, कधीतरी नशीब पालट, काहीतरी दे देवा.
बालका, बालका, बालका,
देवाचा हात. देवा,
तुला तपश्चर्यावर प्रसन्न होऊन मी तुला एक वर द्यायचं ठरवलं आहे.
तुम्ही दिसत नाही देवा, तुमचा हात दिसतोय.
देव कोणालाही दिसत नसतो. हा हाताचा वरदान तुझ्या पाठीमागं मी ठेवला आहे. दहा मिनिटाच्या आत एक वर मागून घे, मी लवकरच इथून लुप्त होऊन जाईल.
हा देवा, हा.
एक वर माग लवकर, तुला मी वरदान देणार आहे, वरदान देणार आहे, वरदान.
काय करावं दहा मिनिटाच्या आत? खरंच नाही होत कोणा दहा मिनिटाच्या आत. आधी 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 बाबाला फोन लावतो. हॅलो बाबा,
हा हॅलो.
अं, मला सांगा तुमची एक इच्छा सांगा, देवाने तुमची इच्छा पूर्ण केली तर.
अरे आपल्याजवळ पैसा नाही, घर नाही, दार नाही. एक काम कर ना, देवाला दहा किलो सोनंच माग.
बरं बरं, ओके ओके. हॅलो आई, कुठे? आई, देवानं देव प्रसन्न झालाय. अगं ते तो बोलू नको, मला सांग देवाकडून तू काय मागशील? हा, तुला तर डोळे दिसतच नाही ना, डोळेच नाहीत ना, मी डोळेच मागतो. हो हो, ओके ओके. आता बायकोला बायकोला फोन लावतो. अगं तू आईकडे आहेस ना? हा आहेस ना, पण ते एक देवाचा प्रसन्न झाला तर काय मागशील? बाळ. हो ना, आपल्याला बाळच नाही ना. ठीक आहे, मी मागतो. नाही ते विचारू नको, मी नंतर सांगतो काय ते. ओके, बाळ पाहिजे ना, ओके. देवान,
बालका, तुझा टाइम संपत आलेला आहे, लवकर वर माग.
अरे बापरे, आता आईची इच्छा पूर्ण करायची, बाबाची करायची, बायकोची करायची, काय करावं? देवा, देवा,
बोल.
माझ्या आईची एक इच्छा आहे,
हं.
तिला तिच्या स्वतःच्या डोळ्यांनी आपल्या नातवाला सोन्याच्या पाळण्यात बसलेलं पाहिजे, एवढी एकच इच्छा आहे.
तथास्तु बालका.
धन्यवाद देवा.